मंडळी, प्रथम मी दिलगिरी व्यक्त करतो, थोडासा कार्यक्रमाला उशीर झाला, परंतु मी दिवसभरातले कार्यक्रम आपणासमोर सांगणार नाही, परंतु जे कार्यक्रम मी आता आपल्यासमोर सांगणार आहे, जे की प्रेमानंद पाटलाला शुभेच्छा देण्याच्या पहिले मी आपल्याच बाजूला एक वरुला गाव आहे, वरुला आणि चक्रीच्या मध्यभागी शांतचित्ता नायका मी विशेष करून का सांगायलो आपल्याला, ह्याच्याकडे लक्ष द्या, तुम्हाला कदाचित माहीत सुद्धा नसेल, आपल्याच भागातले नारायणराव शिंदे नावाचे वरुल्याचे एक ग्रस्त एक जुलैला त्यांनी त्यांच्या शेतामध्ये पिंपळाचं झाड आहे, त्या पिंपळाच्या झाडाच्याच बाजूला छोटीशी झोपडी तयार केली आणि झोपडीच्या सकाळी सात वाजता त्या पिंपळाच्या झाडाला येडे मारायला सुरुवात करायचे, सात ते रात्री दहा वाजेपर्यंत. आणि त्यांनी आजचा हा शेवटचा दिवस, सहा महिन्याच्या नंतर आजचा हा एक तारीख म्हणजे आजच्या दिवशी सहा महिने झाले सतत उभं राहून, थोडीशी जर चक्कर आली तर बाजूला खुर्ची ठेवलेली होती, कुठलीही सहा महिन्यात पूर्ण पाऊस दिवसभर म्हणजे मुसळधार पाऊस सुरू होता, तरी सुद्धा ते ग्रस्त नारायणराव शिंदे डगमगले नाही. त्यांचे मृत्युंजय जप जवळजवळ आज पाच लाख पन्नास हजार वा येडा आज संपला. आणि मी त्या कार्यक्रमाला त्यांची भेट घ्यायला गेलो होतो, माझ्यासोबत प्राध्यापक मगरे सर सुद्धा होते. आणि हे ज्यावेळेस मला कळालं की गेल्या सहा महिन्यापासून आपल्या भागातला एक माणूस सतत पाच लाख पन्नास हजार त्यांचे मृत्युंजय जपाचे वेडे संपले पिंपळांच्या झाडाला, आणि मी सुद्धा आश्चर्यचकित झालो की बाबा एवढं म्हणजे तुम्ही पाऊस, ऊन, हवा, सकाळी सात ते रात्री दहा पर्यंत आणि तिथं शेतात सहा महिन्यात त्यांनी त्या त्यांच्या झोपडीच्या बाहेर एक पाऊल सुद्धा गेलेले नाही. आणि हे प्र हे ऐकल्याच्या नंतर आम्हाला जे वेळ झाला तिथं बघून, आणि आजचा शेवटचा कार्यक्रम होता, तिथं कीर्तनाचा कार्यक्रम होता तिथं शेतात, आणि पायी सुद्धा जायला लागते, म्हणजे कुठलाच गाव सुद्धा जवळ नाही. एकूण चक्रीपासून तीन किलोमीटर, तिकडून वरुल्यापासून तीन किलोमीटर, तिकडून बोरगाव पासून दोन तीन किलोमीटर. मी मी एवढ्यासाठीच आपल्याला सांगतो की मागच्या वर्षी सुद्धा एक महिनाभर श्रावण महिन्यामध्ये त्यांनी मौनव्रत धरलं होतं. म्हणून अशा माणसासाठी आपलं जाणं आपलं कर्तव्य आहे. म्हणून मी तिथं गेलो आणि जायला थोडासा वेळ लागला आणि त्याच्यामुळं आपल्या सगळ्या कार्यक्रमाला उशीर झाला. असो, आज आपण सर्वजण शिरड आणि परिसर परिसरातील सर्व मंडळी प्रेमानंद पाटील यांचा साठावा जन्मदिवस आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं उत्साहात आपण त्यांना ज्येष्ठ मंडळी आशीर्वाद शुभेच्छा देण्यासाठी आलेला आहात. खरं तर त्यांच्या तिन्ही सर्वच मुलींनी हा जन्मदिवसाचा सोहळा करण्याचं प्रयोजन केलेलं आहे. खरं तर आपण ऐकायला आपल्याला मिळते की एकसष्टवी म्हणजे एकसष्ट वर्षाला आपण सगळीकडे कधी अमृत महोत्सव पंच्याहत्तर, परंतु प्रेमानंद पाटलाच्या सर्व परिवारानं हा साठवा जन्मदिवस आपल्या सर्वांच्या साक्षीनं डोळ्यांनी संपन्न होत असलेला आपण बघितला. ह्या कार्यक्रमासाठी भागवतकारताई, अनुपमाताई ह्या सुद्धा आवर्जून उपस्थित आहेत. आता सर्वांचे नाव घेत नाही. आदरणीय व्यासपीठ, जमलेले सर्व प्रेमानंद पाटलावर प्रेम करणारी सर्व मंडळी, त्याचबरोबर आमच्या सर्व लाडक्या बहिणी, बंधू आणि भगिनींनो, त्याचबरोबर आपण मंचावर आमचे रुईचे माधवरावजी कदम उपसभापती यांचा सुद्धा सत्कार.